आजचा दिवस असाच वाया जाईल. सकाळपासून एकही गिऱ्हाईक इकडे फिरकलं नाही आणि असेच दिवस राहिले तर हा धंदा बंद करण्याची पाळी येईल.
हा धंदा बंद करण्याची पाळी येणार नाही डार्लिंग.
का?
अगं तर हा धंदा तुला वाढवावा लागेल. अगं आज असा एक गिराईक शोधून आणलाय मी तुझ्या कोटीवर की तुझ्या त्या गिरायकावर विश्वास सुद्धा बसणार नाही. होय.
अहो, आणि असं गिराईक कोण, त्याचं नाव तरी सांगा ना.
अगं तो आबासाहेबांचा थोरला मुलगा रमेश. रमेश. अगं कामिनी, मी काय म्हणतो, आज त्या रमेशवर ना अशी काही जादूकर, अशी काही जादूकर, अगं तो तुला आयुष्यभर विसरायलाच नको.
हा. राजन बाबू, बघा, मी त्या रमेशवर अशी काही जादू करते ना की ती तुम्ही बघतच राहाल बघा.
बोला. होय.
मग तुमचं हे पाहुणं कुठं आहे?
राजन, अरे राजन, कुठं आहेस तू?
अरे इथं तर आहे रमेशराव मी.
आणि कुठं आहे ती मदनाजी मस्तानी?
मस्तानी हे बघा, अहो आपल्या पुढंच उभी आहे कामिनी ताई.
कामिनी ताई.
होय
अरे वा राजन वा, काय झकास आहे रे.
आहे ना
याला म्हणतात दोस्ती. अरे दोस्त असावा तर तुझ्यासारखा. अरे तू तर माझा जीवलग मित्र आहेस, जीवलग.
कामिनी.
हा.
अगं आप जा आणि साहेबांसाठी एक छानसा पॅक बनवून आण. हो एकदम चालू आहे ना माल जबरदस्त.
जबरदस्त.
अहो नाव पण तिचं काय आहे माहित आहे का तुम्हाला?
कामिनी.
कामिनी.
राजन, खूप सुंदर पाखरू निवडलास रे माझ्यासाठी.
अहो आमची निवडच तशी रमेशराव.
अहो साहेब, साहेबाच्या सोबतीनं आपण सुद्धा घ्यावं.
पण साहेबांसोबत आणि मी नाही कामिनी, फक्त साहेबांना दे तू.
नाही नाही, दोघे पण.
राजन, अरे कामिनी अगदी योग्य बोलते आहे.
पण साहेब मी
अरे त्यात पण कसलं? अरे दोस्त सोबतच खातात, सोबतच पितात, यालाच तर दोस्ती म्हणतात. काय का खरं आहे ना?
बरं ठीक आहे रमेशराव, आपण एवढा आग्रह करताय तर द्या कामिनी मॅडम, एक तिकडे द्या, दुसरा इकडे द्या.
कामिनीबाई, होऊ द्या तुमच्या लावणीचा सुरुवात.
ठीक आहे. ही मस्त जवानी दुधारी तलवार, ही मस्त जवानी दुधारी तलवार, हो जरा जपून पाहून, हो जरा जपून पाहून आहे मी.